हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला वाळवणाचा पदार्थ सांगणार आहे, वर्षभर टिकणार आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. पण त्याआधी मी तुम्हाला हे पापड साबुदाणा आणि बटाट्याचे पापड कसे करायचे आणि प्रमाण किती प्रमाणामध्ये घ्यायचं, वर्षभर टिकणारे आहे. एक वेळा करा आणि वर्षभर टिकवा आणि तुम्ही केव्हाही खाऊ शकता. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा इथे मी दोन वाटी घेतलेला आहे आणि दोन वाटी साबुदाणा आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरच आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचा आणि नंतर आपल्याला काय करायचं, भाजून झाल्यानंतर त्याला थंड करायला ठेवायचं. परंतु मला असं वाटलं की एक वाटी परत भाजून घ्यायचा, म्हणून एक वाटी मी परत साबुदाणा भाजला, परंतु मी तुम्ही एकदमच तीन वाटी भाजून घ्या. इथे बटाटे मी उकळायला ठेवले होते. कमीत कमी मी दीड किलो बटाटे घेतलेले आहे आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि थंड झाल्यावर आपल्याला कुकर काढून घ्यायचं आहे झाकण आणि त्यावर पाणी टाकायचं. पाणी टाकल्यामुळे काय होते, लवकर थोडे थंडही होतात आणि पटकन आपल्याला त्याची साल काढता येते. पूर्ण बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि गरम असतानाच तुम्ही साल काढा, म्हणजे कसं लवकर निघते आणि त्राससुद्धा आपल्याला होत नाही. थोडे चटके लागतात आपल्याला. अशाच पद्धतीने सगळे बटाट्याची साल मी आता काढून घेणार आहे. आणि जी आपली किसणी असते ना, बारीक किसणीनेच आपल्याला किसून घ्यायची आहे किंवा तुम्ही वाटीनेसुद्धा मॅश करू शकता, परंतु किसून घेतलं म्हणजे सोपी जाते आपल्याला, म्हणून आपण किसून घ्यायचं. आणि जे जाडसर राहिले असेल तर ते बाजूला काढून ठेवायचे, जसं मी बाजूला काढून ठेवलेले आहे अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे. तुम्ही त्याचा उपयोग भाजीसुद्धा करू शकता किंवा नंतर त्याच बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आपल्याला. बघा अशा पद्धतीने आपल्या बटाट्याचा पूर्ण लगदा झालेला आहे. आता आपल्याला साबुदाणा थंड झालेला आहे. थंड झाल्यावरच आपल्याला साबुदाणा मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. आता तीन वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तीन वाटी साबुदाणा आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे, परंतु मिक्सरचं पॉट लहान असल्यामुळे मी दोन वेळा करणार आहे आणि ते अशी पावडर आपल्याला बाजूला करून ठेवायची आहे. आणि डायरेक्ट तुम्ही आता बटाट्याचा जो आपण लगदा के करून ठेवला होता, म्हणजे किसून ठेवले होते, त्यामध्येच आपल्याला चाळून घ्यायचं आपल्याला. म्हणजे कधी कधी काय होते, जाडसरपणा असतो ना, तर तो बाजूला काढून घ्यायचा आणि परत असंच चाळून घ्यायचं आहे. जेवढा आपण साबुदाणा बारीक केला पूर्ण आपल्याला गाळून घ्यायचा आहे.
आणि उरलेलं कात्रण आपल्याला परत आपण मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी दोन वेळा साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आणि भांडं मात्र थोडंसं मोठंच घ्यायचं, कारण बटाटे थोडे जास्त आहे, नंतर आपल्याला कालवायला त्रास होत नाही. किंवा तुमची मरा मोठी परात असेल तुमच्याकडे तर त्या परातीमध्ये सुद्धा तुम्ही हे घोळण करू शकता. आता त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि लाल मिरच्या घेतल्या मी थोड्या आणि त्यालाच थोडंसं जाडसर बारीक केलेलं आहे. किंवा तुम्हाला जर लाल मिरच्या जर आवडत नसेल तर तुम्ही मिरेसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. पण मिऱ्याने कसं पापड खूपच तिखट लागतात, जेव्हा वाळल्यानंतर आपण जेव्हा तळतो ना त्यावेळेला, किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता, किंवा हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता सगळं मिश्रण आपलं छान एकत्र झालेलं आहे, परंतु मी आता तरी काही थोडंफार जाडसर असतेच म्हणून मी ग्लासच्या साहाय्याने त्याला पूर्ण प्लेन करत आहे. आता त्याची आपल्याला तेलाचा हात घेऊन गोळे करून घ्यायचे आहे. मध्यम आकाराचे गोळे करायचे, लहान मोठे जसे तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने. आता इथे माझ्याकडे पुरी यंत्र होतं म्हणून मी त्या पुरी यंत्रामध्येच पॉलिथिन ठेवलेलं आहे. त्यावर थोडं किंचित तेल लावायचं आणि आपल्याला प्रेस करायचं आहे. तेलाचा जास्त वापर करायचा नाही, एक वेळेस लावायचा आहे, आवश्यक वाटेल तसं तेल लावायचं आपल्याला आणि डायरेक्ट आपल्याला पॉलिथिनवरच काढायचे आहे. आता मी घरामध्ये परड्यावर काढत आहे आणि नंतर आपण उन्हामध्ये नेऊन ठेवू शकता. आणि ठेवल्यानंतर आपल्याला एक दीड तासाने किंवा दोन तासाने आपल्याला हे पापड थोडेसे पलटून द्यायचे आहे, म्हणजे मागची बाजूसुद्धा लवकर सोकल्या जाते. बघा अशा पद्धतीने. आणि दोन दिवस आपल्याला चांगली कडकडीत ऊन द्यायची आहे, पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी दोन दिवस छान कडकडीत ऊन दिलेली आहे. आणि बघा असे डब्बाभर छान पापड झालेले आहे. आणि हे पापड तुम्ही उपासालासुद्धा खाऊ शकता किंवा इतर वेळेससुद्धा तुम्ही केव्हाही तळून खाऊ शकता. आता तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये आपल्याला पापड तळून घ्यायचा आहे. सुरुवातीचा मी एक पापड असाच तळून घेतलेला आहे, तेल गरम झालं की नाही झालं बघायला म्हणून अशा पद्धतीने मी हे पापड तळलेले आहे. बघा त्या पापडापेक्षा हा पापड थोडासा मोठाच झालेला आहे, थोडासा फुलतो हा पापड आणि कुरकुरीतसुद्धा होतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.